नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हातावर सुंदर मेहंदी काढण्याचा एक सोपा आणि झटपट असा उपाय सांगणार आहे. बाजारात मिळणाऱ्या मेहंदीच्या छाप्यांचा वापर करून आपण अगदी सहज सुंदर डिझाईन तयार करू शकतो. त्यासाठी फक्त आपल्याला छापे आणि मेहंदी एवढेच साहित्य लागणार आहे. तर हे बघा, अशा प्रकारे बाजारामध्ये हे छापे मिळतात. तर भरपूर डिझाईन याच्यामध्ये मिळतात, जे आपल्याला आवडेल त्या पद्धतीने आपण ही चॉईस करू शकतो. तर मी अशा पद्धतीची बघा घेतलेली आहे. तर एकामध्ये जवळजवळ हाताला पुरतील असे 8 आहे. तर मी आता हे काढून घेणार आहे. अगदी सहज निघते हे, पण हळूवारपणे हे काढायचे. अशा पद्धतीने सर्व बाजूने कुठं बाजूला चिटकणार नाही अशा पद्धतीने आपण हे सहज डिझाईन काढून घ्यायची. ही लगेचच निघते. अशा पद्धतीने मी ही डिझाईन हळूच काढून घेतली आहे, हे बघा. आणि आता आपण ती हाताला लावून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आपण ती व्यवस्थित अगोदर स्वच्छ हात धुवून पुसून घ्यायचा आणि त्याच्यानंतरच आपण हे हाताला लावून घ्यायचे. अगदी छापा नीट असा सेट करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने व्यवस्थित अगदी सहज तो चिटकतो. अशा पद्धतीने मी हे बघा बरोबर चिटकून घेतलेला आहे. कुठेही त्याला अशी घडी पडू द्यायची नाही. अशा पद्धतीने त्याला व्यवस्थित चिटकून घ्यायचं आहे. मी अगदी सहज चिटकवलं आहे हा, तर ते लगेचच चिटकून जातं. आता ह्याची डिझाईन खूप सुंदर होते, तुम्हाला पुढं दिसेलच. आता हा मेहंदीचा कोन घेतला आहे मी आणि जी डिझाईन आहे त्याच्यामध्ये आपण हा या कोनाने मेहंदी टाकून घ्यायची. अशा पद्धतीने सर्व ती बारीक बारीक डिझाईन दिसते त्या डिझाईनमध्ये सर्व भरायचं आहे. तर आपण ते कशाही पद्धतीने जरी टाकलं तरी त्याची डिझाईन ती बरोबर त्या होलमध्ये जाऊन व्यवस्थित डिझाईन तयार होते. आजूबाजूला काही लागत नाही, फक्त हाताला बाजूला त्याच्या लागू द्यायचं नाही. अशा पद्धतीने ह्याच्यावर मेहंदीच्या कोनने आपण ही मेहंदी टाकत जायची. सगळीकडे व्यवस्थित लागेल अशा पद्धतीने आपण ती टाकायची. मेहंदीच्या कोननेच आपण ही डिझाईन भरून घ्यायची. हे पहा, भरून घेतली मी. आणि जर समजा कुठं राहिलेले असेल तर आपण त्या ठिकाणी अगदी मेहंदी सगळीकडे लावून घ्यायची. अशा पद्धतीने सर्व मी लावते बघा, अशा पद्धतीने लावून घ्यायची आहे. आपण त्या होलमध्ये जरी नुसतं टाकली मेहंदी तरी चालते आणि अशी सर्व बाजूनी केली तरी व्यवस्थित ती डिझाईन भरली जाते. आणि ही डिझाईन इतकी सुंदर दिसते, खूप छान याची मेहंदी होते. डिझाईन अगदी छान दिसते याची. प्रत्येक डिझाईन कोणतीही जरी आपण घेतली तरी व्यवस्थित अशी ती दिसते. हे पहा, अशा पद्धतीने ती कोणने भरून घ्यायची. आपण एखादी काडी जरी घेतली तरी पण त्यांनीसुद्धा आपण हे व्यवस्थित भरू शकतो. हे बघा, भरून घेतले मी सर्व. अशा पद्धतीने सगळं छान दिसते. आता आपण हे दुसरी डिझाईन घेऊ. तर ह्याच्यामध्ये सुद्धा जवळजवळ 6 डिझाईन आहे. तर मी 1 नंबरची जी घेतली ती आपण लावून बघू कशा पद्धतीने होती. ती सुद्धा बघा अगदी हळूच काढून घ्यायची. तर मी माझ्याच हाताने व्हिडिओ पण बनवतीये आणि तुम्हाला हे डिझाईनही काढून दाखवतीये, त्याच्यामुळे तर ते अशा पद्धतीने मी काढून घेतली बघा, अगदी सहज निघाली ती. फक्त त्याला घडी पडू द्यायची नाही आणि व्यवस्थित ते लावून घ्यायची. आता आपण बघा, आपण हाताला आता ही पुढं डिझाईन करून घेऊ. पुढच्या हाताला आपण आता ही डिझाईन बनवणार आहोत. ही सुद्धा अगदी कुठेही घडी न पडता अशी लावून घ्यायची आहे. तुम्हाला नंतर सुकल्यावर आणि हात आपण धुतल्यावर रंगल्यावर मेहंदी कळेलच कशी दिसते ती. अतिशय सुंदर अशी डिझाईन तयार होते. आता हे बघा, अशा पद्धतीने मी तिला व्यवस्थित असं चिटकून घेतले. आता त्याच पद्धतीने आपण ह्याच्यातही मेहंदी अशी भरून घेऊ. आपल्याला कोण जरी धरता नाही आला तरी काहीच हरकत नाही, कारण ह्याच्यात फक्त आपल्याला त्या डिझाईनमध्ये अशी मेहंदी भरत जायचं आहे. अशा पद्धतीने मी सर्व हे डिझाईन भरून घेते. हे बघा, एक एक करून आपण भरून घ्यायची आहे. आणि जर आपल्याला असंही जमत नसेल तर आपण व्यवस्थित अशी कशाही पद्धतीने त्याच्यामध्ये भरली तरी पण चालते, तरी पण ती डिझाईन खूप छान दिसते. ही सुकल्यावर तुम्हाला पाहिल्यावर लक्षातच येईल की ही किती छान अगदी मेहंदी झालेली आहे. आणि आपण हे लहान मुलींच्या हातावर, आपल्या स्वतःच्या हातावर व्यवस्थित ही काढू पण शकतो. अशा पद्धतीने त्याच्यात भरून व्यवस्थित डिझाईन तयार करू शकतो आणि ही आपली आपणच ही मेहंदी काढू शकतो, कारण ही काढायला पण सोपी आहे आणि यांनी वेळ तर खूप वाचतो, कारण 5 मिनिटांमध्ये आपण ही छाप्याने मेहंदी काढू शकतो आणि डिझाईन तर खूप सुंदर दिसते त्यांनी, त्याच्यामुळे आपल्याला ही आणि ही बाजारामध्ये मी ऑनलाईन घेतलेली आहे, तर ही बाजारामध्ये कुठेही मिळू शकते. तुम्हाला जर ह्याची लिंक लागत असेल तर मी तुम्हाला ती देईल, कारण मी ऑनलाईनच मागवलेले आहे.
अशा पद्धतीने त्याच्यात मी भरतीये. दिसायला आपल्याला असं वाटतं की ही डिझाईन चांगली येईल का नाही, पण ती नंतर खूप छान दिसते. मलाही पहिल्यांदा तसंच वाटलं होतं की ही डिझाईन चांगली येईल का नाही, पण त्याच्यावरती भरल्यानंतर आणि ते मी धुतल्यानंतर त्याची डिझाईन इतकी छान दिसते आणि मेहंदीसुद्धा खूप छान रंगते. अजिबात असं खराब काही वाटत नाही. खूप सुंदर अशी डिझाईन तयार होती याची. तर मलासुद्धा मेहंदी काढता येत नाही कोणी, पण या छाप्यामुळं अगदी सोपं होऊन गेलं आहे काम. तुम्हालाही जर याची जमत नसेल अशी काढायला मेहंदी तर हा छापा अगदी छान आहे अशा पद्धतीने. आणि आपण नंतर ही डिझाईन आपण बोटालासुद्धा आपण व्यवस्थित डिझाईन करू शकतो, पण मला साधारणच आवडते, त्याच्यामुळं मी हे दोनच तुम्हाला दाखवते. त्याच्यानंतर तुम्ही वेगळी डिझाईनसुद्धा छापे काढल्यानंतर बाजूनी काढू शकता. तर हे बघा, पूर्ण आता ही छाप्याची डिझाईन काढून झाली आहे. पूर्ण हातावर माझी मेहंदी काढून झाली आहे ही. आणि जिथे जिथे राहिलं असेल तिथं पाहून घ्यायचं आणि व्यवस्थित सर्व झाल्यावरच आपण हे ठेवायचे. आता हे साधारण 1 तास ठेवलं होतं मी, ते 1 तासानंतर आपण हे काढायचे. मेहंदी थोडीशी ती सेट होऊ द्यायची आणि मग काढायची. ओला असतानाही काढायची नाही, 1 ते 1.5 तासानंतर ही काढायची. हे बघा, सुकल्यानंतर ती सहज अशी निघते आणि डिझाईन बघा किती सुंदर दिसते, अगदी सुंदर आलेली आहे ही आणि व्यवस्थित आलेली आहे. कुठं डिझाईन अशी मिक्स झालेली नाही आहे. आता आपण तळ हातावरची सुद्धा काढून पाहू. तळ हातावर सुद्धा खूप छान डिझाईन येईल ही. आता ती काढल्यावर तुमच्या लक्षातच येईल ती कशी आहे ती. हे बघा, थोडंसं एक कड निघाली की ती बाजूची व्यवस्थित निघून जातं आणि ती सेट झालेली असती सुकल्यानंतर, त्याच्यामुळे ती सहज निघते. हे बघा, 1-1.5 तासानंतर मी ही काढलेली आहे. आता मी 1 तासच ठेवून तुम्हाला लगेच ती धुवून दाखवणार आहे. तर ही मेहंदी धुण्याऐवजी याला जर खोबरेल तेल लावलं तुम्ही तर ही अतिशय सुंदर अशी रंगते. 1 तास ठेवूनच मी तुम्हाला ही धुवून दाखवते. हे बघा, अशा पद्धतीने ही डिझाईन झालेली आहे. खूप सुंदर अशी ही रंगलेली सुद्धा आहे. 2 तासातच ही एवढी अशी सुंदर रंगलेली आहे आणि डिझाईन तर तुम्ही बघताच आहे, खूपच सुंदर अशी डिझाईन आलेली आहे. तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.